शेतकऱ्यांच्या कृषी उत्पन्नात वाढ होऊन शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, याकरता सरकारकडून विविध उपक्रम व योजना राबवण्यात येतात. या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम जिल्हा कृषी विभाग, तालुका कृषी विभागातून कृषी सहाय्यकामार्फत गावाखेड्यातील शेतकऱ्यांना भेटून मार्गदर्शन करणे असे असताना मंठा तालुक्यातील कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना माती परीक्षण, पेरणीपूर्व मार्गदर्शन, पिकातील अंतर्गत मशागत, खतांची मात्रा अशा अनेक सुविधा व योजनांपासून शेतकरी वंचित आहेत. कृषी विभागातून चालू असलेला गलथान कारभार पाहून Sambhaji Brigade आक्रमक होत कृषी सहाय्यकामार्फत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे व कर्तव्यात कसूर करणाऱ्या कृषी सहाय्यकांवर कारवाई करण्याची मागणी तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनावर Sambhaji Brigade तालुका अध्यक्ष बाळासाहेब खवणे, प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग नवल सर, आसाराम झोल, विठ्ठल खराबे, अशोक हिवाळे, योगेश वायाळ, सूर्यकांत राठोड, आकाश खत्रे, संतोष वाघमारे, गजानन टेकाळे, प्रभाकर करहाळे, कुलदीप झोल आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. Maharashtra vibe news प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा Jalna.